नाशिकमधून बातमी आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी झाली आहे. छगन भुजबळ, हर्षवर्धन सपकाळ यांनी दर्शन घेतलेलं आहे. सपकाळांनी संविधान हातात घेऊन काळारामाचं दर्शन घेतलेलं आहे. सपकाळ यांच्यासोबत धुळ्याचे खासदार शोभा बच्छाव देखील होते. Congress पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. तर आपण ही दोनही दृश्य पाहतोय. Congress चे हर्षवर्धन सपकाळ शिवाय छगन भुजबळ हे देखील दर्शन घेतानाची ही दृश्य आहेत. नाशिकमधल्या काळाराम मंदिरामध्ये या दोघांनीही दर्शन घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांनी दर्शन घेताना संविधानाची प्रत हातामध्ये ठेवलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत Congress चे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर दुसरीकडे आपण पाहतोय छगन भुजबळ यांनी देखील नाशिकमधल्या काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं आहे. नाशिकमधल्या काळाराम मंदिरामधली ही दोनही दृश्य आपण पाहतोय. हर्षवर्धन सपकाळ आणि छगन भुजबळ यांनी काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलंय.